अरे बापरे, संशयावरून तरुणाची हत्या, हे तीन अटकेत तर त्या तिघांचा शोध सुरू. तर सुसंस्कृत शहराला खमके अधिकारी देणार का? कारण कधी गोळीबार तर कधी चाकूचे वार, महाराष्ट्रातील काही शहरांचा होतोय युपी बिहार. बघा सविस्तर न्यूज एन एम वर. नमस्कार, जय हिंद, भारत, जय संविधान. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघूया कोपरगाव शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती कोपरगाव शहरातून आणि बातमी आहे ती पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती मिळून आलेली आहे. रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरात घडलेला असून या घटनेत कोपरगाव तालुक्यासह जिल्ह्याभरात एकच खळबळ उडाली असून कोपरगाव शहर पुन्हा एकदा तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात एकूण सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सहापैकी तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. एका विशिष्ट समाजाच्या तरुणाच्या हत्येची बातमी कोपरगाव शहर परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि बघता बघता पोलीस ठाण्याच्या आवारात मयत तरुणाचे नातेवाईक आणि समाज बांधवांची एकच गर्दी उसळली. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्याच्या आवारातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने घेतली. पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या मांडला होता. तर कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदेच अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. समाजाच्या वतीने अवैध धंदे करणारेच बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवत तणावाची परिस्थिती निर्माण करीत असल्याची भावना माजी नगरसेवक हाजी महमूद सय्यद यांनी व्यक्त केली आहे. तर काही समाजविघातक व्यक्तीकडून अगदी किरकोळ गोष्टीचं भांडवल करून दोन समाजात तेढ निर्माण करून शहराची शांतता भंग केली जात असल्याचे देखील बोलले जात आहे. दरम्यान जमाव आक्रमक असल्याने तणावाची परिस्थिती पाहता व घटनेचे गांभीर्य ओळखून श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, शिर्डी पोलीस उप अधीक्षक शिरीष वमने फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. घडलेल्या घटनेची संपूर्ण माहिती घेत आक्रमक जमावाला शांतता निर्माण करण्याचे आवाहन करून घडलेल्या घटनेचा योग्य तपास व चौकशी करून उर्वरित आरोपी लवकरच ताब्यात घेऊ असे आश्वासन दिले आहे. दरम्यान या प्रकरणी मैताचा भाऊ शाहरुख हारून पटेल, राहणार आयशा कॉलनी कोपरगाव याने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार नमूद केले आहे की माझा भाऊ सोहेल हारून पटेल वय वर्ष अठ्ठावीस यास घटनेतील एका आरोपीच्या पत्नीसोबत अफेअर असल्याचे संशयावरून दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान मच्छिंद्र सोनवणे उर्फ मच्छू, स्वप्नील गायकवाड, महेश कट्टे, विकी परदेशी, योगेश जाधव उर्फ पोंग्या व विकीचा मित्र सर्व राहणार कोपरगाव यांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख कार्यालयाजवळ टाटा कंपनीच्या एम एच पंधरा ई सत्तेचाळीस पंच्याण्णव नंबरच्या मॅजिक वाहनात बसून मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्याच वाहनात बसवून कर्मवीर नगरमध्ये जावेद समशेर शेख याच्या शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन जात लाकडी दांडके, चाकूने, लोखंडी खिळे असलेल्या बांबूने दोन्ही हातावर, डोक्यावर, दोन्ही पायावर, अंगावर ठिकठिकाणी भोसकून दांड्याने मारहाण करून त्याला गंभीर जखमी करून जीवे मारून टाकले आहे. या प्रकरणी एकूण सहा जणांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. बघूया याबाबत सविस्तर वृत्तांत.
अ, काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, मारहाणीचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा अ, आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण अ, तीन आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास अ, पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र- रहिवासी असलेले आमचे हरुणभाई, त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं त्यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, अं, कोणता नगर हो? कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहित नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळ्याच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचा काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक दोन नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचंय, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात हे अड्डा मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात, जय श्रीराम म्हण, असे चार पाच प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी कार-, करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ, आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात, पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाहीये. आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो की बाबा नको गावात वातावरण बिघडायला. आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते, युवक सर्व आले होते, एस ॲडिशनल एस पी साहेब होते, डी वाय एस पी साहेब होते, यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो, दोन चार दिवसात ते ते कारवाई करू. तीनशे तीनशे तीन तीनशे तीन एकशे तीन हा एकशे तीन हे कलम नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे. ते आम्ही त्याचा खुनाचा मर्डरचा गुन्हा दाखल करतो. त्यांनी असं आश्वासन दिलं. आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं, आता यापुढे या असं काही सहन केलं जाणार नाही. त्यांच्याकडे जर चार मुलं आहे, त्यांची बी टीम आहे, तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे. आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ.
सदर घटनेमुळे कोपरगाव शहरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून कोपरगाव पोलिसांनी हत्येच्या सहा आरोपीपैकी तीन आरोपी नामे मच्छिंद्र सोनवणे उर्फ मच्छू, स्वप्नील गायकवाड, महेश कट्टे या तिघांना तात्काळ ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलेले आहे. Bureau report, news N M P, Sangamner.